नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके व सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना भूतकर यांची नवीन खरेदी तेजा मित्रांनो आपल्याला आगामी कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, विठ्ठल नाना भूतकर यांची नवीन खरेदी तेजा आत्ताच 1 तारखेला झालेल्या रेठरे धरण या मैदानात अतिशय सुंदर अशा प्रकारे पळून सुभाष तात्या मांगडे यांच्या सुंदर सोबत पळून मित्रांनो फायनलसाठी पात्र ठरला व अतिशय सुंदर अशा फायनलचा गुलाल घेतला. अतिशय सुंदर अशी तेजा आणि सुंदरची मित्रांनो आपल्याला जोडी पळताना दिसली. तर मित्रांनो, आता नक्की तेजा कोणत्या मैदानात पळणार व किती दिवस गॅपवर असणार? तर मित्रांनो, 4 तारखेला व 5 तारखेला अतिशय सुंदर असे दोन मैदान पडलेले आहे. 4 तारखेला एक पेठनाका येथे आदतचं मैदान पडलेलं आहे आणि 5 तारखेला पुरंदावडे येथे एक 2 लाख रुपयाचं ओपनचं मैदान पडलेलं आहे. तर मित्रांनो, या दोन्ही मैदानापैकी तेजा नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, विठ्ठल नाना भूतकर यांचा तेजा आपल्याला 5 तारखेला पुरंदावडे येथे होणाऱ्या ओपनच्या 2 लाख रुपयाच्या मैदानात आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. कारण मित्रांनो, 3 ते 4 दिवसाच्या गॅपनंतर तेजा आपल्याला पळताना दिसतो. आता 5 तारखेच्या मैदानातच आपल्याला तेजा 100% पळताना दिसणार आहे. अतिशय सुंदर असे विठ्ठल नानाची नवीन खरेदी पळत आहे व प्रत्येक मैदानात गुलाला देखील राहत आहे. तर मित्रांनो, तेजाचा पैराव कोण असणार हा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी लवकरच घेऊन येऊ व हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.